घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Lok Sabha निवडणुकीत महाराष्ट्रात सेटबॅक बसल्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अपयशाची जबाबदारी स्वीकारत आगामी विधानसभा निवडणुकीकरिता व पक्ष संघटनात्मक बांधणीकरिता उपमुख्यमंत्री पदावरून मुक्त करावे अशी विनंती भाजपा पक्षश्रेष्ठींकडे केली आहे. दरम्यान देवेंद्र फडणवीस यांनी आज पुन्हा एकदा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. दरम्यान देवेंद्र फडणवीस यांनी आज पुन्हा एकदा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. काल रात्री अमित शहा यांच्या निवासस्थानी दोघांमध्ये 1.5 तास चर्चा झाली असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. चर्चेदरम्यान सरकारमधून बाहेर पडण्याची आपली भूमिका ही कुठल्याही नाराजीतून नाही, तर राज्य पक्ष संघटनेला बळकटी आणण्यासाठीच असल्याचं फडणवीसांनी अमित शहांना सांगितल्याचं कळतंय. याशिवाय संघटनेच्या कामात तळागाळातील कार्यकर्ता ते स्थानिक पातळीवरचे प्रश्न समजून घेत विधानसभेची जोरदार मोर्चे बांधणी करता येईल, सरकारच्या बाहेर राहून देखील सरकार व्यवस्थित चालवता येऊ शकतं, असाही विश्वास त्यांनी दिला. यावर अमित शहा यांनी देवेंद्र फडणवीस यांना सबुरीचा सल्ला दिला आहे. काय म्हणाले अमित शहा? देवेंद्र फडणवीस यांनी काल रात्री आणि आज दुपारी अशा दोन वेळा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. कालची अपूर्ण चर्चा आजच्या दुसऱ्या भेटीत पूर्ण झाली. फडणवीस यांचं संपूर्ण म्हणणं ऐकून घेतल्यानंतर अमित शहा यांनी देवेंद्र फडणवीस यांना सध्या तुम्ही तुमचे काम सुरू ठेवा, नरेंद्र मोदी यांचा शपथविधी झाल्यानंतर आपण महाराष्ट्राबाबत सविस्तर चर्चा करून निर्णय घेऊ असं आश्वासन दिलं. महाराष्ट्रात काय करेक्टिव्ह उपाययोजना केल्या पाहिजेत याचा आराखडा तयार करू, पण तोवर तुम्ही आपले काम सुरू ठेवा असे अमित शहा यांनी फडणवीस यांना स्पष्टपणे सांगितल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महाराष्ट्रातील पराभवाची जबाबदारी राज्यात भाजपने 28 जागा लढवल्या होत्या, मात्र त्यापैकी 9 जागांवर भाजपाला यश मिळाले आहे. त्यामुळे भाजपला मोठा धक्का बसला आहे. लोकसभा निवडणुकांच्या निकालानंतर देवेंद्र फडणवीस यांनी बुधवारी पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी त्यांनी मला सरकारमधून मोकळं करा असं म्हणत उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देण्याचे संकेत दिले होते. फडणवीसांच्या या वक्तव्यानंतर राज्यात मोठी खळबळ उडाली होती. देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देण्याची इच्छा व्यक्त केल्यानंतर भाजपच्या नेत्यांनी त्यांची मनधरणी देखील केली. मात्र देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्रीपद सोडण्यावर ठाम होते. विधानसभा निवडणुकीसाठी पूर्णवेळी काम करता यावे यासाठी फडणवीसांनी हा निर्णय घेतला होता. Bureau report, 7 Star News, Vita.